बातमी क्रिकेट विश्वातून. न्यूझीलंड विरुद्ध भारतीय संघाची घोषणा, कर्णधार बदलला, ही आत्ताची मोठी बातमी. अकरा जानेवारीपासून न्यूझीलंड विरुद्ध सुरू होणाऱ्या एकदिवसीय मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. एकदिवसीय संघात शुभमन गिल आणि श्रेयस अय्यर या कर्णधार आणि उपकर्णधार जोडीचं कमबॅक झालं आहे. के एल राहुल याने भारताच्या शेवटच्या एकदिवसीय मालिकेत दक्षिण आफ्रिकेविरुद्ध नेतृत्व केलं होतं. मात्र आता शुभमन परतला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा शुभमन नेतृत्वाची धुरा सांभाळणार आहे. यासह वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराज आणि ऑलराऊंडर नितीश कुमार रेड्डी या दोघांचंही पुनरागमन झालं आहे. दरम्यान टीम इंडियाचा अनुभवी आणि वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी याला पुन्हा एकदा निवड समितीने डच्चू दिला आहे. तर असा आहे तीन वनडेसाठी भारतीय संघ. शुभमन गिल कर्णधार, रोहित शर्मा, विराट कोहली, के एल राहुल विकेटकीपर, श्रेयस अय्यर उपकर्णधार, वॉशिंग्टन सुंदर, रवींद्र जडेजा, मोहम्मद सिराज, हर्षित राणा, प्रसिद्ध कृष्णा, कुलदीप यादव, ऋषभ पंत विकेटकीपर, नितीश कुमार रेड्डी, अर्शदीप सिंग आणि यशस्वी जयस्वाल. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला भारतीय संघ ते कमेंट करून सांगा.